हॉटेल साई सहारा पिंपळवाडी रोड शिर्डी येथील कुंटणखान्यावर पिटा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल तीन पीडित महिलेची सुटका करून हॉटेल चालक व मॅनेजर असे दोन आरोपी अटक अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर कार्यालयाची कारवाई दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमनाथ वाघचौरे अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे हॉटेल साई सहारा पिंपळवाडी रोड शिर्डी येथे काही एसम महिला करवी कुंटणखाना वेशाव्यवसाय चालवित आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर कार्यालयातील पोलीस अंमलदार पोलीस हेडकॉन्स्टेबल दादासाहेब लोढे संदीप दरंदले राजेंद्र बिरदवडे अशोक गाढे सहदेव चव्हाण तसेच शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे पोलीस हेड कॉन्स्टेबल अण्णासाहेब दातीर सुधाकर काळोखे विकी त्रिभुवन महिला पोलीस कॉन्स्टेबल धनश्री मुंडे यांना सूचना देऊन कारवाई करण्याबाबत पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी पोलीस कॉन्स्टेबल भोसले यांना दोन पंच बोलावून घेऊन पोलीस स्टेशनला हजर करणे रवाना केले त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल भोसले यांनी दोन पंचांना बोलावून शिर्डी पोलीस स्टेशनला हजर केले त्यांना पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी हॉटेल साई सहारा पिंपळवाडी रोड शिर्डी येथे काही असा महिला करवी कुंटणखाना वेशाव्यवसाय चालवीत असेलबाबत गोपनीय माहिती मिळाली असून सदर ठिकाणी कारवाई करणेकरिता जाणे असलेबाबत कळवून नमूद पथक बनवून छापा कारवाई करणेकरिता रवाना झाले नमूद पथकाने हॉटेल साई सहारा पिंपळवाडी रोड शिर्डी येथे चालणाऱ्या कुंटणखान याबाबत खात्री करण्याकरिता पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र बिरदवडे बनावट ग्राहक म्हणून जाण्याबाबत सूचना देऊन पाठविले पथकाने नमूद हॉटेलमध्ये वेशाव्यवसाय चालू असलेबाबत खात्री पटल्यानंतर पंचासमक्ष हॉटेलवर छापा टाकून हॉटेलमधील असम नामे गणेश सीताराम कानडे वय एक्केचाळीस वर्ष लक्ष्मीनगर शिर्डी राहता हॉटेल चालक अमोल भीमा भोसले वय चोवीस वर्ष श्रीराम नगर शिर्डी हॉटेल मॅनेजर यांना ताब्यात घेऊन पंचासमक्ष हॉटेलची पाहणी करता हॉटेलच्या दुसऱ्या मजल्यावर तीन महिला मिळून आल्या नमूद महिलाकडे विचारपूस करता त्यांनी आम्हास वेश्या व्यवसाय करणेकरिता सदर हॉटेल चालक व मॅनेजर हे जागा उपलब्ध करून देऊन ग्राहकाकडून पैसे घेऊन त्यामधून आम्हास पैसे देतात व आमचेकडून वेशा व्यवसाय करून घेऊन वेशा व्यवसायातून मिळणाऱ्या पैशावर आपली उपजीविका भागवितात अशी माहिती सांगितली नमूद पथकाने वर नमूद महिलांची सुटका केलेली आहे हॉटेल साई सहारा पिंपळवाडी रोड शिर्डी येथे छापा टाकून केलेल्या कारवाईमध्ये आरोपी नामे गणेश सिताराम कानडे व एक्केचाळीस वर्ष लक्ष्मीनगर शिर्डी हॉटेल चालक अमोल भीमा भोसले व चोवीस वर्ष श्रीराम नगर शिर्डी हॉटेल मॅनेजर हे स्वतःचे आर्थिक फायद्याकरिता तीन महिलांकडून कुंटणखाना चालवताना मिळून आल्याने त्याचे विरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल सहदेव चव्हाण नेमनू कपर पोलीस अधीक्षक कार्यालय श्रीरामपूर यांचे पथक यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिर्डी पोलीस स्टेशन बुरणं नऊशे चौऱ्याण्णव छेद दोन हजार पंचवीस स्त्रिया व मुली यांचे अन्यथे व्यापारास प्रतिबंध कायदा एकोणीसशे छप्पन्नचे चे कलम तीन चार पाच सात आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक रणजित गलांडे शिर्डी पोलीस स्टेशन हे करीत आहे